श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार महाअष्टमीचे अत्यंत प्रभावी तोडगे तसेच राशीफळ. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्राची अष्टमी अर्थात महाअष्टमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देवी दुर्गा आपल्या शक्तीच्या सर्वोच्च रूपात प्रगट होते. असे मानले जाते की या दिवशी केलेले उपाय आणि पूजा अर्चा विशेष फलदायी ठरतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. या महाअष्टमीच्या मंगलमय मुहूर्तावर आपण आपल्या राशीनुसार काही विशेष उपाय करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस ऊर्जेने आणि उत्साहाने परिपूर्ण असेल. तुमच्या कामांना गती मिळेल आणि तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे नेतृत्व आणि निर्णय घेण्याची क्षमता वाखाणली जाईल. आर्थिक बाबतीत लाभ होण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः डोळ्यांची आणि डोक्याची. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने मन शांत राहील. उपाय 1. देवीला लाल रंगाची चुंदरी आणि लाल फुले अर्पण करा. 2. दुर्गा चालिसाचे पठण करा. 3. हनुमानाला लाडूचा नैवेद्य दाखवा. 4. गरजू व्यक्तीला लाल रंगाचे कपडे किंवा धान्य दान करा. 5. ओम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. 2. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी शांत आणि स्थिर राहील. तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित कराल. कामाच्या ठिकाणी यश मिळेल, पण त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील. आर्थिक गुंतवणुकीसाठी चांगला दिवस आहे. कुटुंबासोबतचे संबंध चांगले असतील. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही निष्काळजीपणा टाळा. उपाय 1. देवीला पांढरी मिठाई किंवा खीर अर्पण करा. 2. कनकधारा स्तोत्राचे पठण करा. 3. गाईला हिरवा चारा खायला द्या. 4. गरजू व्यक्तीला दूध किंवा तांदूळ दान करा. 5. ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्राचा जप करा. मिथुन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुमच्या संवाद कौशल्यामुळे अनेक कामे मार्गी लागतील. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारणा होईल. मित्र आणि कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करावे. उपाय 1. देवीला हिरव्या रंगाची बांगड्या अर्पण करा.
2. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. 3. पक्षी आणि प्राण्यांना पाणी पाजा. 4. गरजू व्यक्तीला हिरव्या रंगाचे कपडे किंवा धान्य दान करा. 5. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा. 4. कर्क राशी. आजचा दिवस तुमच्या भावनाप्रधान स्वभावामुळे काहीसा भावनिक राहील. कुटुंबाला वेळ द्या, त्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. आरोग्याच्या बाबतीत मानसिक तणावामुळे समस्या होऊ शकतात. उपाय: देवीला पांढऱ्या फुलांची माळ आणि नारळ अर्पण करा. 2. शिवचालिसाचे पठण करा. 3. गरजू व्यक्तीला पांढऱ्या वस्तू जसे की तांदूळ, साखर दान करा. 4. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. 5. ओम चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करा. 5. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुम्ही प्रत्येक आव्हानाला आत्मविश्वासाने सामोरे जाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि वरिष्ठ तुमच्या कामांची प्रशंसा करतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण व्यतीत कराल. उपाय: 1. देवीला लाल रंगाची वस्तू अर्पण करा आणि देवीची आरती करा. 2. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. 3. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करा. 4. गरजू व्यक्तीला गहू किंवा गूळ दान करा. 5. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. 6. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मिश्रित फलदायी असेल. कामाच्या ठिकाणी काही समस्या येऊ शकतात, पण तुमच्या संयमाने त्या दूर होतील. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्याल. कुटुंबासोबत वेळ घालवताना गैरसमज टाळा. आरोग्याच्या बाबतीत नियमित तपासणी करा. उपाय: 1. देवीला हिरव्या रंगाची चुंदरी अर्पण करा. 2. गणेश अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करा. 3. गरजू व्यक्तीला अन्न किंवा कपडे दान करा. 4. घरातील मोठ्यांना मान द्या आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. 5. ओम भू बुधाय नमः या मंत्राचा जप करा. 7. तुळा राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी राहील. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौशल्य होईल. आर्थिक परिस्थिती सुधारणा होईल आणि नवीन गुंतवणुकीचे योग आहेत. कुटुंबासोबत प्रवास किंवा बाहेर जाण्याचा बेत आखू शकता. उपाय: देवीला पांढरी मिठाई आणि सुवासिक फुले अर्पण करा. 2. श्री सुक्ताचे पठण करा.
3. गरजू व्यक्तींना अन्नदान करा. 4. शक्य असल्यास लक्ष्मी देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. 5. ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. 8. वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्साहवर्धक असेल. तुमच्या कार्यक्षमतेमुळे अनेक कामे सहज पूर्ण होतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबतचा वेळ आनंदाचा असेल. उपाय 1. देवीला लाल रंगाचे वस्त्र आणि कुंकू अर्पण करा. 2. हनुमान चालिसाचे पठण करा. 3. गरजू व्यक्तीला मसूर डाळ किंवा लाल वस्तू दान करा. 4. ओम गंग अंग अंककाराय नमः या मंत्राचा जप करा. 5. मंदिरात जाऊन देवीची पूजा करा. 9. धनुराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ राहील. तुमच्या ज्ञानात वाढ होईल आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवाल. उपाय: देवीला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करा. 3. गरजू व्यक्तीला हरभऱ्याची डाळ दान करा. 4. ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा. 5. मंदिरात जाऊन देवीचा आशीर्वाद घ्या. मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मेहनतीचा असेल. तुमच्या कामात अधिक लक्ष द्यावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक आव्हाने येतील, पण तुमच्या मेहनतीने तुम्ही त्यावर मात कराल. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. आरोग्याची विशेष काळजी घ्या. उपाय 1. देवीला काळ्या रंगाचे वस्त्र किंवा शनीच्या संबंधित वस्तू अर्पण करा. 2. हनुमान चालिसाचे पठण करा. 3. गरजू व्यक्तीला तेल किंवा काळ्या वस्तू दान करा. 4. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. 5. गरजू लोकांना अन्नदान करा. 11. कुंभराशी. आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुमच्या कल्पनांना वाव मिळेल आणि तुम्ही नवीन गोष्टींची सुरुवात कराल. कामाच्या ठिकाणी तुमच्या विचारांचे स्वागत होईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. उपाय 1. देवीला निळ्या रंगाची चुंदरी अर्पण करा. 2. हनुमान चालिसाचे पठण करा. 3. गरजू व्यक्तींना काळ्या रंगाचे वस्तूचे दान करा. 4. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. 5. घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करा.
12. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी असेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला मानसिक शांती मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबतचा वेळ आनंदात असेल. उपाय: 1. देवीला पिवळ्या रंगाची मिठाई आणि पिवळे फूल अर्पण करा. 2. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. 3. मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घ्या. 4. गरजू लोकांना पिवळ्या रंगाचे धान्य किंवा कपडे दान करा. 5. ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा. तुम्ही या उपायांचा अवलंब करून देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करू शकता आणि आपले जीवन अधिक सुखकर बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय माता दी.